Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रोपाची वाढ झपाट्याने झाली आणि काळोखी चकाकी भरपूर आहे.
बर.
त्याला Rama Agrotechचं शेड्यूल सगळं चालू आहे.
झाडाची ग्रोथ कमी दिवसामध्ये जास्त ग्रोथ झालेली आपल्याला दिसते.
म्हणजे रामा ॲग्रो
नमस्कार शेतकरी बंधूंनो, Rama Agrotechच्या ऑफिशियल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत हलदेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील आपले शेतकरी बंधू मनोज दत्तात्रय नलवडे यांच्या डाळिंब या बागेच्या प्लॉटमध्ये. तर नमस्कार सर, तुम्ही तुमची ओळख करून द्या पहिल्यांदा.
नमस्कार, मी मनोज नलवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हे कुठल्या जातीचं डाळिंब आहे तुमचं?
ही भगवा,
भगवा. किती दिवस झाले ह्याला लावून आता?
त्याला एक 5-5.5 महिने झालेले आहेत.
5.5 महिने. ह्याला तुम्ही कशाच चालू आहे शेड्यूल तुमचं ह्याचं?
हे Rama Agrotechचं शेड्यूल चालू आहे. याला
किती डोस झाले आतापर्यंत?
3 डोस झालेले आहेत.
म्हणजे 4 महिन्यात 3 डोस झाले तुम्हाला, आपलं 6 महिन्यात 3 डोस झालेले आहेत.
हा, 3 डोस झालेले आहेत.
पण 3 डोसमध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे ह्याला सोडायला खालनं?
त्याला रूट मॅजिक, बायोसमृद्धी आणि ज्ञानशक्ती.
ज्ञानशक्ती
हां,
ज्ञानशक्ती रामा गोल्ड.
आणि रामा गोल्ड.
रामा गोल्ड आहे.
बरं, ज्ञानशक्ती पहिला डोस आपण ज्ञानशक्ती रूट मॅजिकचा दिलता आळवणीला रोपं लावल्यानंतर.
हां,
त्यानंतर तुम्हाला रोपामध्ये काय बदल जाणवला?
रोपाची वाढ झपाट्याने झाली आणि काळोखी चकाकी भरपूर आहे.
बर. मरीचं वगैरे काय प्रमाण, म्हणजे रोप कुठलं जायचं असं काय जाणवलं होतं का? तर एक बीज म्हणजे नवीन आणून दुसरं लावलेलं नाही, मग तीच तेवढं वापरलं का दुसरं अजून काय ह्याला वापरलंय तुम्ही?
नाही नाही, एक बी झाड मेलेलं नाही यात. नाही नाही, दुसरं नाही काय वापरले.
अजूनपर्यंत काय वापरलं नाही. 5 महिन्यात शेणखत आणि घातलेलं.
शेणखत सुरुवातीला घातलेलं.
हां,
ह्याला जे मार्गदर्शन भेटले तुम्हाला कसं भेटलेलं, म्हणजे काय आपण ह्याचा आपण आता जे 6 महिन्यानंतर धरणार आहे ते कशा पद्धतीने चालू आहे ह्याला ट्रेन?
त्याला Rama Agrotechचं शेड्यूल सगळं चालू आहे ना.
पण आपण नवीन तंत्रज्ञान वापरतोय यात एक
हा,
म्हणजे आतापर्यंत ह्याला रासायनिक कुठला डोस दिलाय का आपण?
आता नवीन,
रासायनिक नाही दिलेलं.
नाही.
आणि आपण रासायनिक न देता आपण हे बाग जे ओपन आता हे जे स्टँड करतोय ते सिंगल खोडवर आपण
हा, सिंगल खोडवर चालू आहे.
सिंगल.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बी तुमची पहिली बाग होती 3 खोड, 4 खोड, 5 खोड, पण आपण काय केलं ह्यावेळेस आता नवीन प्लॉट 2 एकराचा प्लॉट केलेला आहे सिंगल खोडवर.
हा,
पण सिंगल खोडमध्ये आणि 3 स्टंप आणि 4 स्टंपमध्ये काय फरक आहे?
सिंगल खोड चालू. खोड मजबूत राहते, झाडात ताकद राहते बऱ्यापैकी.
झाडाची वाढ 3-4 खोडं असल्यावर जास्त होती का एक खोड असल्यावर जास्त?
एक खोड जास्त, एक खोड असल्यावर जास्त वाढवते.
म्हणजे आता तुम्हाला कसं वाटतं, सिंगल खोड बरं आहे का 4 खोड बरं आहे?
सिंगल खोड बरं वाटते, झाड सुटसुटीत राहते.
बरं, ह्या सिंगल खोड केल्यापासून आतापर्यंत 6 महिन्यात कुठलं एखादं रोप तर गेलं का तुमचं?
नाही नाही,
का तुम्हाला ह्याला कुठलं असं सोडा लागलं, काय डोस टाका लागलं?
बाकीच काय केलेलं नाही आणि मग रोग बी नाही येत.
म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की कमी खर्चामध्ये सिंगल खोडवर तुमचं जास्त उत्पन्न निघतं.
तर
आणि एवढं 6 महिने जर ह्याचा खर्च करायचं म्हणलं तर तुम्हाला 2 वेळा बेसल डोस टाकायला लागला असता.
बरोबर.
आणि तुम्हाला
शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण रोपं लावल्यापासून सुद्धा रामा ॲग्रोटेकचं जर शेड्यूल वापरलं तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट, झाडाची ग्रोथ कमी दिवसामध्ये जास्त ग्रोथ झालेली आपल्याला दिसते.
म्हणजे रामा ॲग्रोचं एकच तत्व आहे की तुमचा खर्च कमी करून तुमचं उत्पन्न कसं वाढवता येईल आणि कमी खर्चामध्ये कसं उत्पन्न वाढवता येईल यावर जास्त करून रामा ॲग्रोटेक काम करते. त्यासाठीच आपण याला सिंगल खोडमध्ये हे आपण डाळिंब तयार करतोय. त्यानंतर आपण एक 4-5 महिन्याने ह्याला धरणार आहे आपण, म्हणजे भार पकडणार आहे. त्यानंतर पण आपण एक ह्याचा व्हिडिओ काढणारच आहे.
त्यावेळेस सुद्धा आपण आजपर्यंत सुरुवातीपासून आतापर्यंत रामा ॲग्रोटेक कोणकोणतं शेड्यूल वापरलं आणि त्यांचा रिझल्ट कसा आला हे आपण त्यावेळेस बघूया. आणि आणखी एक शेतकरी बंधूंना सांगावं असं वाटतं की रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये वापरून आपण सिंगल खोडचा हा प्लॉट या ठिकाणी आपण तयार करतोय. 100% जैविक, रासायनिक नाही,
म्हणजे ह्याची सांगण्याचं एकच गोष्ट आहे की रोप लावल्यापासून ते तुमचं मार्केटपर्यंत सगळं नियोजन रामा ॲग्रोटेक मार्फत केलं जातं आहे.
रामा ॲग्रोटेक.
फक्त शेतकऱ्याची साथ असली पाहिजे आणि शेतकऱ्याचं कष्ट असलं पाहिजे.
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या डाळिंब पिकामध्ये अगदी सुरुवातीपासून रोप लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत किंवा रोप तयार होईपर्यंत रामा ॲग्रोटेकचं जर शेड्यूल वापरलं तर तुम्ही कमी दिवसामध्ये आपण चांगल्या प्रतीचं उच्च उत्पादन असं घेऊ शकतो, हाच सांगायचा उद्देश आहे.
मागचं आता तुम्ही 20-25 वर्ष झालं डाळिंब करता आणि आताचं जे तंत्रज्ञान वापरून आपण रामा ॲग्रोटेकच्या साथीने जे प्लॉट तयार करता त्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये तफावत काय, म्हणजे काय फरक काय काय तुम्हाला बदल काय वाटतंय?
म्हणजे झाडाची ग्रोथ त्यावेळेस कसे रासायनिक वापरल्यानंतर जास्त ग्रोथ झालेली दिसली होती का आता जैविक वापरल्यावर?
जैविकमध्ये जास्त चांगलं वाटतंय आणि झाडं बी व्यवस्थित वाटते, ती झाडात ताकद वाटते,
ताकद वाटते, बरोबर. म्हणजे काडी स्ट्रॉंग होणं,
म्हणजे
काडी स्ट्रॉंग. हा
झाडाचा आकार म्हणजे वेळच्या वेळी. बरं, हे जे छाटणीचं पद्धत कौशल्य, छाटणी कौशल्य सुद्धा लय महत्त्वाचं असतं. तर रामा ॲग्रोटेकचं प्रतिनिधी आल्यानंतर तुम्हाला छाटणी कशी करायची किंवा काय केल्यावर काय होतं ही तर सांगते ती का?
हा, सगळं सगळं सांगते
सगळे सांगतात. म्हणजे शेतकरी बंधूंनो
सिंगल खोडी कल्पना तुम्हाला सांगितल्यानंतर कळाली
साहेबांच्या मार्फत. हा, कळाले.
आणि ह्याला बघितल्यानंतर आता कसं वाटतंय सिंगल खोडला?
झाडात ताकद वाटते, काडी स्ट्रॉंग वाटते, पानात बी चकाकी वाटते.
बघायला गेलं तर सिंगल चांगलं आहे.
चांगलं आहे. हा
चांगला आहे. म्हणजे उत्पादन आता आपण तयार तर करतोय झाडं चांगल्या, म्हणजे आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल ह्या दृष्टिकोनातनं. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ह्या ज्या काड्या किंवा झाडाची ग्रोथ ही आपल्याला उत्पादन चांगलं देऊ शकतं का नाही देऊ शकतं?
हा, चांगलं देऊ शकते.
देऊ शकतं. तर शेतकरी बंधूंनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जैविक तंत्रज्ञान वापरून नवीन पद्धत आपण आपल्या डाळिंब पिकामध्ये अवलंबली तर त्याच्यातनं सुद्धा आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. हा एवढंच एक मुद्दा आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवायचा होता. आणि
इतर इथं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही 4 खोड 5 खोड ठेवण्यापेक्षा सिंगल खोडवर डाळिंब पिकवा. कारण सिंगल खोडचा तात्पर्य एकच आहे की एका खोडमध्ये बळ राहतं, एका खोडातून सगळं अन्नद्रव्य वर जातं आहे आणि एकच खोडच्या मुळ्या सगळा जो पांढऱ्या मुळ्यांचा जो जारवा असतो ते सगळं अन्नद्रव्य एका खोडामार्फत पिकाला गेलं जातं. त्यामुळं झाडं तुमची स्ट्रॉंग होतात, झाडं मोठं होतात, ग्रोथ जास्त होतं आहे, खर्च कमी होतं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त ज्या 3-4 खोड ठेवण्यापेक्षा सिंगल खोडला जास्त प्राधान्य द्या. त्यामुळं तुमचं मरीचं प्रमाण कमी राहतं आहे, पिनहोलचं प्रमाण कमी राहतं आहे.
<clears throat> झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे झाल्यामुळं आपल्याला उत्पन्नही चांगल्या प्रकारे मिळू शकतं. आणि आपल्या या शेतकरी बंधूंना झाडाची ग्रोथ होईपर्यंत किंवा झाडाची वाढ होईपर्यंत ह्या मोकळ्या रानामध्ये आज त्यांनी उडीद हे आंतरपीक घेतलेलं आहे. त्याचा आपल्याला दोन्ही प्रकारे फायदा आहे की जेणेकरून हे उत्पन्न तर शेतकऱ्याच्या पदरात पडेलच, पण ह्याचं जे राहिलेलं काही काड आहे तर ते काड आपण आपल्या बेऊड म्हणून आपण या आपल्या डाळिंबाच्या खत म्हणून आपण या ठिकाणी वापरू शकतो, जेणेकरून जमिनीचा पोत चांगला होऊ शकतो, सुधारू शकतो आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यास जमिनी त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
बेवड म्हणून खत म्हणून ह्याला देऊ शकतो.
तर आपल्याला सुद्धा आपल्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल, नवीन नवीन तंत्रज्ञान जर वापरायचं असेल तर महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना विनंती आहे की कृपया आपण अवश्य Rama Agrotechचं शेड्युल वापरावं आणि आपली शेती अधिकात अधिक चांगल्या प्रकारे फुलवावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.